सोशल मीडिया परिवार. खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हला. <clears throat> तर अ, आश्रमाचं काम अ, पूर्ण होत आलेलं आहे म्हणून खूप आनंदित आहे. कार्यक्रमाची तयारीही झालेली आहे, त्याच्यामुळे सुद्धा खूप आनंदित आहे. आणि आता मी चालली आहे आश्रमाकडे, तर उद्या आश्रमाच्या इथून तुम्हाला लाईव्ह घेईल, तर सर्वजण लाईव्हला या. उद्या लाईव्ह घेतल्यानंतर अ, मला लाईव्ह ज्या लाईव्ह मी शेड्यूल करून ठेवलेल्या आहेत अ, त्या लाईव्ह मी कार्यक्रमाच्या नंतर घेईल, कारण कार्यक्रम होणं आणि आश्रमाचं उद्घाटन होणं याच्यापेक्षा सध्या तरी मला महत्त्वाचं कुठलं काम वाटत नाही. पण जरूर मी अ, माझ्याकडून पुरावे देऊन पुराव्यासहित मी काही लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. पुढील त्यांच्यावर पुढची कारवाई सुद्धा लवकरच होईल. परंतु मी त्या सर्व गोष्टीकडे लक्ष न देता पहिल्यांदा अ, आपला आश्रम आणि आपला कार्यक्रम हा मला खूप महत्त्वाचा वाटतोय, त्याच्यामुळे मी त्या गोष्टीवर फोकस करत आहे. आणि माझ्या स्वतःच्या अ, वकिली व्यवसायामध्ये सुद्धा मी सध्या बिझी आहे. तर गुन्हे दाखल झालेले आहे, पोलिसांचं पूर्णपणे लक्ष आहे. तर पुन्हा पुन्हा मी सांगेल, फार विनम्रतापूर्वक सांगेल की कोणीही कोणाला कोणी कोणाची अ, बदनामी करू नका. अ, जाणीवपूर्वक एखाद्याला त्रास देण्यासाठी, एखाद्याची मानहानी करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करू नका. त्याच्यावर एखाद्याला त्रास होईल असं काय तुम्ही त्याला छळू नका. आली? हां. तर अ, चला मी निघते. अ, गाडी आलेली आहे. तर अ, पुन्हा आपण भेटूया उद्या अ, आपल्या अ, आश्रमाच्या ठिकाणी आणि आपल्या कार्यक्रमाची सर्व रूपरेषा, तयारी त्या संदर्भात मी अ, तुमच्याबरोबर बोलेल. कार्यक्रमाचे पाहुणे जवळजवळ फायनल झालेले आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की कार्यक्रमाला सेलिब्रिटी येत आहेत, I P S, I S अधिकारी आणि शिक्षण क्षेत्रातली वि विविध वेगवेगळ्या क्षेत्रातली लोकं येत आहेत आणि कार्यक्रमाला कार्यक्रमाची शोभा ते वाढवणारच आहेत. परंतु तुम्ही सुद्धा कार्यक्रमाला यावं, कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपलं दरवर्षीप्रमाणे अ, स्नेहसंमेलन आणि कार्यक्रम अ, आश्रमाचं उद्घाटन, त्याचबरोबर आपण अ, समाजामध्ये वेगवेगळ्या स्तरावर कर्तबगार कामगिरी करणाऱ्या लोकांना पुरस्कार देऊन सन्मानित करणार आहोत. तर अ, तुम्ही तुमच्या संपर्कामध्ये जर कोणी असतील की ते खूप चांगलं काम करत आहे, जात पंथ ह्या सगळ्या गोष्टीला महत्त्व न देता फक्त माणुसकी या गोष्टीला महत्त्व देऊन चांगलं काम समाजात करत आहेत, तर त्यांना आपण सन्मानित करणार आहोत. त्याशिवाय तुम्ही कार्यक्रम हा सोलापूरला आहे आणि कार्यक्रमाला जेव्हा ज्यावेळेला तुम्ही याल त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने दोन तीन दिवसाची सुट्टी काढून आलात तर आणखीन छान राहील. कारण आपला आश्रम आणि कार्यक्रम जिकडे आहे तिथून अ, अक्कलकोट, अ, पंढरपूर, तुळजापूर हे जवळजवळ आहे, तर तुम्ही अ, देवदर्शन सुद्धा करू शकता. तर नक्कीच तुम्ही तशा पद्धतीनं कार्य यायचं नियोजन करा. येण्या अगोदर तुम्ही double nine six nine seven two eight nine four eight या नंबरवर तुम्ही तुमची माहिती द्या. म्हणजे तुम तुमचं आधार कार्ड वगैरे नको आहे, फक्त तुमचं नाव, तुमचं वय, जेणेकरून कार्यक्रमाला तुम्ही आल्यानंतर तुमची व्यवस्था चांगल्या प्रकारे करता येईल. त्याचबरोबर अ, कार्यक्रम हा आपला सर्वांचा आहे, हा सोशल मीडिया स्नेहसंमेलन मेळावा आहे. तर तुम्ही सर्वांनी कार्यक्रमाला या, म्हणजे समर्थक.